मॅनेज बोलास. हॅलो.
सप्रेम जय भीम सगळ्यांना. मी Priyanka Ubale. आम्ही सध्या माता रमाई आंबेडकर जयंतीनिमित्त महाराष्ट्र दौऱ्यावर निघालेलो आहोत आणि खूप छान अशी आमची तयारी चालू आहे सध्या. हा आमचा टेम्पो आहे. टेम्पोमध्ये आमच्या नाटकाचा पूर्ण सेट जात असतो. ते आमचे विशाल सर आहेत, मस्तपैकी अं, ते काम करताय. अं, आमचा दुसरा एक अं, व्यक्ती आहे, तो गाडी ड्राईव्ह करतोय, प्रकाश सर गाडी ड्राईव्ह पण करतायत, व्हिडिओ पण करतायत. आणि ही माझी भाची आहे विदिशा रत्नदीप उबाळे आणि हिने आम्हाला मस्तपैकी आता जाताना गोड तोंड केलेलं आहे. आम्ही मस्तपैकी कुल्फी घेतलेली आहे. आमचे शंकर मामा खूप उन्हाळ्यामध्ये नेहमी येतात आणि आमच्या घरातून
मी हां मी माझ्या माझा मी दिसणार नाही तुम्हाला, पण हे शंकर मामाला मी चार वर्षापासून ओळखतो. दरवेळेस ते काय म्हणतात, उन्हाळा लागला की येतात.
वर्ष झाले.
एक मिनटं, काकाला विचारू. हां, सांगा.
ते- त्या अंकलला दे.
आता रेडी. शंकर मामाला किती वर्षापासून ओळखतो, किती वर्ष आले? कुल्फी खातो?
मी खूप लहान होते तेव्हापासून ही कुल्फी खाते आणि अं, काकाची कुल्फी आता माझी भाची पण खाते. खूप छान आणि मस्त आहे हे.
बघा, काकाला विचारा की.
बा
हां, सांग.
सांगा.
बावीस वर्षापासून येतो, दोन हजार दोन पासून.
दोन हजार दोन पासून तुम्ही इथे येता.
घेतली ना.
हां,
वा वा वा. आणि किती वर्ष किती वर्षापासून हे सगळे तुमच्याकडे कुल्फी खातात?
दोन हजार दोन, बावीस वर्ष झाले.
बावीस वर्ष. वा वा. बावीस वर्षापासून येतात कुल्फी खायला. यांचं मशहूर कुल्फी आहे परभणीची.
काय? पप्पाला द्यायली.
हा हा, इकडे आहे, हो इकडे चालू आहे.
ते गेले. तर अं, आता आम्ही ती गाडी अं, छानपैकी वॉश करणार आहेत. ही गाडी वॉश केली आणि आम्ही आता साताऱ्याच्या दौऱ्यावर निघालोय.
पप्पा नाही आहेत घरी.
इकडे दे.
ते मामाला दे कुल्फी. साताऱ्याच्या दौऱ्यावर आम्ही निघालेलो आहोत. तर अं, पुढं आमचे अपडेट्स तुम्हाला बघायला मिळतील. आमच्या नाटकाचे शोज आणि आमचे ब्लॉग्स नक्की बघत राहा. आवडत असेल आमचं काम तर शेअर करत राहा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचं हे छोटंसं कार्य पोहोचवत राहा. जय भीम, नमो बुद्धाय.
विशाल साहेब, कसं वाटतं आज?
मस्त, छान.
हे काय खाताय तुम्ही?
कुल्फी.
हा,
सुरुवात गोड झाली एवढं मात्र नक्की, एंड पण गोडच होणार.
क्या बात.
आणि हे गोड तोंड आमचं
हा, तुम्ही
आईस्क्रीम खूप छान लागायली.
इन- बरं, आता काय तुझं काय, तू कस काय दिली आम्हाला कुल्फी?
आज तुम्ही जायला खूप दिवसानंतर येतात म्हणून तुम्हाला एकदा लास्ट, मग तुम्हाला नंतर खायला नाही भेटणार ही अशी.
लास्ट काय? चिक्की खूप
तुम्ही दोन तीन दिवस झाला का तर जाणार आहेत.
चिक्की खूप अशी अं, एकदम गरीब दिसती आज. मेकअप वगैरे काहीच नाही.
मी मेकअप कर.
तुझ्या तू काय काम करते?
माझी आतू हिरोईन आहे.
हा,
मी रमाई चित्रपटामध्ये नाटक करते, रमाईचं नाटक करते.
बरं बरं. अजून
अजून आता ना खूप सारे पिक्चर हे केलेले, सिरियल.
येणारा पिक्चर कोणता आहे तुझा?
हा,
येणारा पिक्चर कोणता आहे?
जय भीम पॅन्थर.
कधी रिलीज होणार आहे रे?
अकरा एप्रिलला.
बरं.
हे अंकल.
गाडी धुवत आहे.
प्रियंका उबाळे कसं गाडी पुसू लागली आहे.
आतू गाडी पुसत आहे आज.
बोल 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 ना, बोल ना. हा सांग आता तुझ्या तू काय करायचे, बोल. बोलू नको मग, बोला नाही.
आतू गाडी पुसत आहे.
हे बघ, हिला कॅमेरा समोर बोलतो, बोल.
को जाने वाली है, आतू का नाटक है, इसलिए आतू गाड़ी साफ कर रहे हैं. देखो इधर आतू अपने हाथ से वो गाड़ी साफ कर रहे हैं.
सामान तिकडे बघा, लोक आले.
बहुत अच्छे से वो गाड़ी साफ कर रही है.
याला खूप वेळ लागणार आहे यार वाळायला. आपण लय उशीर होते आपल्याला आता. हे बघ ना, पूर्ण ओलं आहे, किती पुस आहे, पाणी जात नाहीये.
मी म्हणलो होतो बुलबुले साहेबाला,
उगा ओला कपडा मारायला पाहिजे होता आपण, माहितीये का? आता हे वाळेपर्यंत थांबायचं म्हणजे सगळं नाटक सामान ओलं होतं आपलं.
बुलबुले साहेब.
हे पहा, ही सगळी गाडी भरलेली आहे. सगळे आता कार्यक्रम निघत आहात सर्वजण. हे पहा, ही गाडी, गाडीची साफसफाई सुरू आहे. हे पहा, हे मामा करतायत. ऊन पण खूप आहे उन्हामध्ये. हे पहा हे आणि हे पहा, हे टेम्पो निघत आहे. हे पहा, ही आतू आहे.
हे हे गाडी ठेवा दप्तर.